सोमपूर येथे माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा. नेहरू विद्यालय येथे सत्तावीस वर्षानंतर दिवाळीनिमित्त आठवणींना उजाळा. सोमपूर, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक येथील सन एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवचे माजी विद्यार्थी विद्यार्थिनींचा स्नेह मेळावा जुन्या आठवणींना उजाळा देत उत्साहात साजरा झाला. दीपावलीचे औचित्य साधून सर्व शिक्षक व शिक्षिका, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या बहुसंख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन वर्षा ससले यांनी केले. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान एच जी भामरे सर यांनी स्वीकारले. तत्कालीन सर्व शिक्षक शिक्षिका हे शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना सन्मानचिन्ह व ट्रॉफी देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमात उपस्थित शिक्षक D R Deore, P T Deore, Hallis sir, Marathe madam, M P Bhamre उपस्थित होते. या प्रसंगी सर्व शिक्षकांनी आपले मनोगत व्यक्त केले. पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी मिळून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सर्वांनी आपला परिचय करून देत आपल्या भावना व्यक्त करत बालपणीच्या आठवणींना उजाळा दिला. स्नेहमेळाव्याची आठवण असावी म्हणून शाळेला सरस्वती मातेची प्रतिमा भेट दिली. कार्यक्रमासाठी पत्रकार सचिन कोठावदे, प्रशांत भामरे उपस्थित होते. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत भामरे, मी चोवीस तास, सोमपूर.
खूप खूप मनापासून कौतुक करते. इतका आनंद होतोय की मी जिजामाता गर्ल्स हायस्कूलला शिक्षिका म्हणून तेवीस वर्ष काम केलं आणि खूप gettogether पाहिले.
नवरे सर, बाजू सर.
मागच्या वर्षी पण एक पंच्याण्णवच्या बॅचचं तिथे gettogether होतं, पण एवढी संख्या मी पहिल्यांदा बघते. इतका उत्साह या ठिकाणी. प्रत्येक इयत्तेचा एक एक वर्ग होता आणि एका वर्गातले जवळजवळ तुम्ही सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहात आणि इतका उत्साह तुमच्यामध्ये टिकून आहे. सगळ्यांचे फुललेले चेहरे पाहून खूप आनंद होतोय.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.